तर आज आपण आठचा पाढा सोप्या पद्धतीने कसा तयार होतो हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण शून्य, एक, दोन, तीन आणि चार. त्यानंतर आपण चार हा अंक परत घेणार आहोत. चार, पाच, सहा, सात आणि आठ. त्यानंतर आपण विषम संख्या घेणार आहोत. इथं शून्य, दोन, चार, सहा आणि आठ. त्यानंतर रिपीट शून्य, दोन, चार, सहा आणि आठ. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आठचा पाढा तयार झालेला आहे. आठ एके आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी.